छत्रपती संभाजीनगर येथील जिन्सी परिसरामध्ये एमडी ड्रग्जची विक्री करणाऱ्या संशयित आरोपीला अंमली पदार्थ विरोधी पथकानं अटक केली होती. त्याच्या घरामधून जादू टोण्याचं साहित्य देखील आढळून आलं होतं. ज्या परिसरामध्ये हा संशयित आरोपी ड्रग्जची विक्री करत होता त्याच परिसरामध्ये पोलिसांनी या आरोपीची धिंड काढली आहे. शेख मिजाज शेख नझीर उर्फ सिकंदर, राहणार मुजीब कॉलनी कटकट गेट असं या संशयित आरोपीचं नाव आहे.
अ, काय सांगाल सर, सध्या शहरामध्ये अशा कारवाई जे अवैध धंदे करतात किंवा अ, जे नशेचा वापर करतात त्यांची झेंडे काढण्यात आलेली आहे, कशा प्रकारे बघतात?
नाही, यामध्ये माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने एन डी पी एस पथकाने जिन्सी हद्दीमध्ये कारवाई करून न- सदर आरोपीकडून एम डी हे जप्त करण्यात आले होते. नशेचं अ, नशेचं पदार्थ आहे. तसेच त्यामध्ये जादूटोण्याचं साहित्य अ, जप्त केलेलं आहे सदर आरोपीकडून. तर नमूद आरोपीला आपण अ, मार्केटमध्ये यासाठी घेऊन आलेलो आहोत की जर जादूटोणा नमूद इसमाने या आरोपीने जर कोणता जादूचा प्रकार करून जर इतर अ, जिन्सी हद्दीतील किंवा इतर कोणत्याही व्यक्तीची जर फसवणूक केलेली असेल तर त्यांनी त्या संबंधित पोलीस स्टेशनला अप्रोच व्हायचं आहे, तुमचं म्हणणं सादर करायचं आहे. तसेच जे नशेखोर अ, नशा विकणारे अ, आहेत, तसेच नशा करणारे इसम आहेत, यांच्यावर पण त्याप्रमाणे काहीतरी अ, दडपण राहावं या दृष्टीने ही प्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद.